पाहिजे. याचं घेऊ का त्याचं घेऊ का, त्याचं खाऊ का कोणाचं खाऊ, <laughs> आहे की नाही? स्वतःचं असतं पण नुसतं दुसऱ्यावर डोळा असतो, फुकट ते पण देणं नाही घेण्याचं, त्याला कधी रामराम घालणार नाही, त्याचं का कधी गोड बोलणार नाही, पण त्याचं खायचं म्हणलं का लगेच आला. वृत्ती आहे. मोह असतो. एखाद्याला पाहिलं आणि अरे आपल्याला हे तसंच पाहिजे हो, हा आपल्याला एका चांगली गोष्ट पाहिजे पाहिजे त्याला. बघा तुम्ही, तुमचं काही चांगलं असेल तर लोक आपल्याला का नको? मोह मद असतो काही काही मध्ये, आपल्यासारखा नाही बाबा, सगळं असू द्या, त्याला रात्री झोप नाही येऊ द्या. काय केलं रात्री झोप नाही येत, एवढी धन संपत्ती प्रॉपर्टी इस्टेट, त्याला झोपच येत नाही. पण त्याच्या ठिकाणी मद इतकं असतो काय आपल्यासारखं आहे, कुठं शांती सुख समाधान आहे तुला, तिकडं जा तू, पण नाही टाईटच. ते खळ असते ना, खळीचा कपडा असतो ना, कपड्याला खळ असते ना, खळ दिल्यावर किती तो टाईट होतो, आहे की नाही? त्याला खलं म्हणलं. जे खळांचे व्यंकटे सांडो <laughs> सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ये खळ, ते खळ आहे, ते टाईटच राहतात नेहमी, ते कधी वाकणार नाही, देवापुढं नाही, आईबापासमोर नाही वाकणार, आहे की नाही? कोण आई कोण बाप म्हणेल, काय काय कशाला बाप आणि आई, आम्ही आई बापाच्या पाया पडत नाही, तुमचे कोण पाया पडत? खळ तर कपडा इतका टाईट, जोपर्यंत खळ आहे ना तोपर्यंत टाईट राहतो, पण थोडे बुरबुरमध्ये जाऊ दे त्याला, पाऊस येऊ दे, खळ गेली का तो जसा झुरझुरीत होतो. खळ जोपर्यंत आहे तोपर्यंत टाईट, पण भगवंत असा आहे की ती खळ काढून टाकायला वेळ लागत नाही. हो, अनेक प्रसंग येतात, पण ती जाईल कुठं? वृत्ती जी आहे तिची निवृत्ती झाली पाहिजे. या वृत्ती आहे माणसाच्या, हे काही मूळ स्वरूप नाही माणसाचं.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. मत्सर काय? सहज बसलं तरी ते अमकेचं असं झालं, नुसतं विषय निघायला पाहिजे ते सारा त्याच्या घरादाराचं पार पाय मुळापासून पार उलथा पालथ यांच्याकडं सगळे भगवंताने दिले जसं काय. हा मत्सर आहे, द्वेष आहे दुसऱ्याचा, नुसता द्वेष करीत राहायचा. ते असं झालं, ते फलानं झालं. आपण आपल्याकडं बघा ना काही. म्हणे ना, एक बोट दुसऱ्याकडं जर असेल तर बाकीचे चार बोटं आपल्याकडं असतात. हो. काही लोकांना सगळे वाईटच लोक दिसतात. काय ते कोणता विषय, काय ते काय खरं आहे हो त्याचं, ते असंच आहे अमक्याचं, ते वाईट आहे, जे वाईट आहे. साधू संतांकडे पाहिलं तरी त्याला ते वाईटच दिसतात. काय बाबा हे काय खरं आहे का त्याचं? त्याला ते बी वाईटच दिसतं. देवाधर्माचं म्हटलं तरी ते काय ते देव ते काय पूजा करतात, काय ते करतात, काय देवच आहे हो, आहे का देव जगात? ते देवही चांगलं वाटत नाही त्यांना. काही लोक असे त्याला सगळंच वाईट वाटतं. हो, काही लोकांना काही चांगले वाटतात आणि काही वाईट वाटतात. असे काही लोक आहेत. ते काही लोक नाही तो नाही नाही, तो लय चांगला हो, आपला आपला आहे तो, तो काय त्याचं खरं आहे, जाऊन द्या तिकडं, त्याचं असं झालं, त्याचं विस्तरण झालं. त्यांना चांगले वाटतात काही, काही वाईट वाटतात आणि काहींना सगळेच चांगले वाटतात. संत पुरुष जे आहेत या संत पुरुषांना सगळेच चांगले वाटतात, पण तो संताकडे नम्र होऊन आला पाहिजे. हो, ते सगळ्याला चांगलंच म्हणतात. त्यांची वृत्ती गेलेली असते, वृत्तीची निवृत्ती झालेली असते. ज्याच्या ठिकाणी वृत्तीच उरली नाही, वृत्ती उरलीच नाही, तो निवृत्त. तुमचं काय आता? अहो आता आम्ही निवृत्त झालो, आता काय नाही. पण वृत्ती गेली का? आता झालो म्हातारं घरातून, आता निवृत्त झालं. निवृत्त झालं म्हणजे काय झालं? पण वृत्ती खोडी आहे ते आहेतच ना, गेल्या का? आता काशी केली, गया केली, प्रयाग केलं, अमकं केलं, आता वांग खायचं नाही, अमकं खायचं नाही, तमकं खायचं नाही आता. पण राग गेला का? लोभ गेला का? मोह गेला का? मद गेला का? मत्सर गेला का? वृत्ती आहे तीच आहे ना.